नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तर या व्हिडिओमध्ये आपण वनरक्षकची जी लिस्ट आहे नवीन ती जाहीर झालेली आहे आणि ती लिस्ट कशा पद्धतीने असणार आहे तर ती DVची लिस्ट आहे, म्हणजे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनची लिस्ट आहे आणि 45%च्या वरती कॅन्डिडेट पात्र आहेत की किती मार्क्सच्या वरती कॅन्डिडेट पात्र आहेत ते आपण सगळं बघणार आहोत आणि कागदपत्र कोणते लागणार आहेत ते सुद्धा आपण बघणार आहोत. नाशिक जिल्ह्याचं जे वेळापत्रक आहे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनचं ते आता जाहीर झालेलं आहे आणि ते त्याबाबतच आपण इन्फॉर्मेशन बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा जेणेकरून तुम्हाला इन्फॉर्मेशन समजेल. चला तर बघूया आपण आता नेमकं आपण आहोत ऑफिशियल वेबसाईटला आणि ती आपल्याला PDF कुठे सापडणार आहे. तर इथे भरती प्रक्रिया तुम्हाला स्क्रोल होताना दिसत असेल. इथे आपण क्लिक केल्यानंतर आपण त्या साईटला जाणार आहोत. तर त्याला क्लिक केल्यानंतर आपण नवीन स्लाईडवर आलेलो आहोत. इथे आपल्याला दिसत असेल schedule for document verification, physical measurement, running test for the post of forest guard. तर इथे वनरक्षकचं सगळं टाईमटेबल आलेलं आहे. आपण अमरावतीचं सुद्धा मागे बघितलं होतं की अमरावतीचं टाईमटेबल आलेलं होतं आणि त्या पद्धतीने बाकीचं टाईमटेबल असू शकतं असा आपला अंदाज होता. तर नाशिकचं सुद्धा आता टाईमटेबल रिलीज झालेलं आहे. बाकीचं इथे तुम्हाला डाउनलोडचं ऑप्शन दिसत नसेल कारण बाकीचं टाईमटेबल यायला अजून वेळ आहे, ते आलेलं नाही आहे. जसं येईल तसं ते तुमच्यापर्यंत पोहोचवलं जाईल. त्यामुळे आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका जेणेकरून ते अपडेट तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचवले जातील. तर इथे आपण खाली पण बघू शकतो schedule for professional test for post of surveyor. तर सर्वेयरची जी पोस्ट आहे त्याची व्यावसायिक चाचणी, त्याचंसुद्धा गडचिरोली आणि अमरावती या दोन्हींचं वेळापत्रक जे आहे ते जाहीर झालेलं आहे आणि ते ऑफिशियल वेबसाईटला प्रसिद्ध आहे. तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलवरून सुद्धा त्याची PDF जी आहे ती डाउनलोड करू शकणार आहात. या व्हिडिओच्या वरतीच ती दिलेली आहे टेलिग्राम चॅनलला आणि या जो व्हिडिओ आहे त्याच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक आहे, तिथे जाऊन तुम्ही ती डाउनलोड करू शकणार आहात. तर आपण आता एक PDF download करून बघूया. तर फॉरेस्ट गार्ड नाशिकची जी PDF आहे ती नवीन आलेली आहे, तर तीच PDF आपण बघूया नेमकं किती मार्क्सपर्यंत विद्यार्थ्यांना त्यांनी घेतलेला आहे. 54 मार्क्सपर्यंत घेतलेला आहे की 1/10 एवढं मेरिटचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला घेतलेलं आहे. तर ते आपण बघूया एकदा आणि त्यानंतर आपण व्यवस्थित ते परिपत्रक वाचूया. तर हे बघू शकत आहात तुम्ही, हे परिपत्रक आपल्यासमोर जे आहे प्रसिद्ध पत्रक ते दिसतंय. तर यामध्ये आपल्याला दिलेलं आहे की 2 ऑगस्ट ते 11 ऑगस्ट दरम्यान परीक्षा झाली होती, त्यानंतर निकाल वगैरे दिलेला होता. त्यानंतर आपण जे आणि इथे आपलं महत्त्वाचं आहे की वनरक्षक या पदाकरता उमेदवारांना ऑनलाईन परीक्षेत प्राप्त गुणांचे आधारे प्रसिद्ध करण्यात आलेले गुणवत्ता यादीनुसार 45%पेक्षा जास्त गुण असलेल्या अनुसूचित जाती जमाती विशेष प्रवर्गात मोडणारे व त्याबाबत आवश्यक प्रमाणपत्र धारण केलेल्या उमेदवारांना या कालावधीत म्हणजेच 19 जानेवारी ते 23 जानेवारी दरम्यान मूळ कागदपत्रे पडताळणीसाठी व शारीरिक पात्रता तपासणीसाठी बोलवण्यात येणार आहे. त्यासंबंधी ईमेलद्वारे देखील कळवण्यात येणार आहे. म्हणजे थोडक्यात 45%च्या वरती जे उमेदवार आहेत ते सगळे पात्र आहेत. जवळपास 54 मार्क्सच्या वरती ज्यांना मार्क्स आहेत ते सगळे पात्र आहेत इथे आपल्याला यामध्ये दिसतंय. तर आपण इथे बघू शकतोय की वनरक्षक या पदाकरता गुणवत्ता यादीनुसार 45% जास्त गुण असलेल्या अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, विशेष मागास प्रवर्ग या प्रवर्गातील उमेदवारांना कागदपत्रे पडताळणी आणि शारीरिक पात्रता तपासणीकरता उपस्थित राहण्याबाबत कालबद्ध कार्यक्रम वेळापत्रक यासोबत वन विभागाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे. आणि एकदा वेळेवर उपस्थित असतील त्यांनाच संधी दिली जाणार आहे, पुन्हा संधी दिली जाणार नाही. जशी संधी मागे लेखापालच्या वेळेस दिली गेली होती तशी संधी पुनश्च दिली जाणार नाही आहे. त्यामुळे याची नोंद घ्यायची सगळ्यांनी, जे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला असतील त्यांनी उपस्थित राहायचं आहे. जरी मार्क्स कमी असतील तरीसुद्धा चान्स घ्यायला काही हरकत नाही आहे. तर आपण इथे बघतोय वन विभागाच्या प्रसिद्ध झालेल्या जाहिरातीनुसार वनरक्षक पदासाठी नाशिक वनवृत्तातील अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती आणि विशेष मागास प्रवर्ग या जाती प्रवर्गातील पदे भरवायचे असल्याने इतर प्रवर्गाच्या उमेदवारांना भरती प्रक्रियेच्या पुढील टप्प्यासाठी बोलविण्यात कोणतेही औचित्य नसल्याने त्यांना भरती प्रक्रियेच्या पुढील टप्प्यासाठी बोलवण्यात आलेले नाही. अशा उमेदवारांची यादी या कार्यालयाच्या दर्शनी भागात प्रसिद्ध करण्यात येईल. तर या ठिकाणी बहुतेक फक्त अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती आणि विशेष मागास प्रवर्ग या प्रवर्गातीलच पदे आहेत आणि त्यामुळे त्याच उमेदवारांना बोलवण्यात आलेले आहे, बाकीच्या उमेदवारांना बोलवण्यात आलेले नाही. आणि बाकी कागदपत्रे तपासणी वगैरे असेल तर तुम्हाला ईमेलसुद्धा आलेला असेल बऱ्याच जणांना. आपण इथे बघू शकतोय, इथे जे ठिकाण आहे ते पत्तासुद्धा दिलेला आहे. मुख्य वनसंरक्षक नाशिकचं जे कार्यालय आहे, अरण्य संकुल, जुना मुंबई आग्रा रोड, त्र्यंबक नाका, राम गणेश गडकरी चौक, नाशिकचं जे ऑफिस आहे तिथे आपल्याला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी जाणं गरजेचं असणार आहे. आणि इथे आपण बघू शकतोय की जी लिस्ट आहे ती अशा पद्धतीने दिलेली आहे. SC STचे कॅन्डिडेट दिसतील सगळे आपल्याला आणि SC BCचे कॅन्डिडेट दिसतील, कारण त्यांच्या जागा होत्या या ठिकाणी, त्यामुळे तेवढेच कॅन्डिडेट इथे असणार आहे. तर अशा पद्धतीने ही लिस्ट होती आणि सूचनासुद्धा आपण वाचल्या व्यवस्थित. तर अशा पद्धतीने नाशिकचं जे वेळापत्रक होतं ते होतं वनरक्षकचं. आता आपण बघूया सर्वेयरचं वेळापत्रक जे आहे ते आपण यवतमाळचं बघणार आहोत. नेमकं यवतमाळमध्ये सर्वेयरचं वेळापत्रक कशा पद्धतीने दिलेलं आहे. सॉरी, यवतमाळ नाही आहे, इथे अमरावती आणि गडचिरोली दोनच आहेत. तर गडचिरोलीचं आपण बघून घेऊया. तर गडचिरोलीचं आपल्यासमोर ओपन झालेले आहे PDF आणि त्यामध्ये आपण बघू शकतो की ते वरचं आपलं काही इम्पॉर्टंट नाही आहे, ते वाचून घेऊ आपण नंतर. आणि व्यावसायिक चाचणीसाठी उपस्थित राहणं तुम्हाला आवश्यकच असणार आहे. जे उपस्थित राहणार नाही त्यांना भरती प्रक्रियेतून डायरेक्टली बाद करण्यात येणार आहे. त्यानंतर दिनांक वेळ जी असणार आहे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी उमेदवार कमी असल्याकारणाने एकाच दिवसात तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे आणि ती दिनांक असणार आहे 18 जानेवारी. 18 जानेवारी सकाळी 9 वाजता तिथे उपस्थित राहायचं आहे. पत्ता असेल वनसंरक्षक गडचिरोली वनवृत्त कार्यालय, वन प्रशासकीय भवन, पोटेगाव रोड, गडचिरोली हा तुमचा ॲड्रेस असणार आहे. आणि जे सिलेक्टेड कॅन्डिडेट आहेत त्यांची यादी जी आहे ती अशा पद्धतीने असणार आहे. ही यादी आहे इथे दिली, टोटल 11 कॅन्डिडेट आहेत. तर ही यादी एकदा बघून घ्यायची, आपलं नाव चेक करायचं आहे आणि कोणाकोणाचं नाव आहे त्यांनी कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करून नक्की सांगायचं आहे. ज्यांचं नाव असेल त्यांचं सगळ्यांचं कॉंग्रॅच्युलेशन्स. वनरक्षक असेल किंवा मग लेखापाल असेल किंवा सर्वेक्षक असेल, सगळ्यांचं कॉंग्रॅच्युलेशन्स. खूप खूप तुम्हाला शुभेच्छा पुढील वाटचालीसाठी. तर ज्यांचं नाव असेल त्यांनी कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच सांगायचं आहे आणि ज्यांची शारीरिक चाचणी पुढे येणार आहे तर त्यांना गुण किती आहेत ते सुद्धा सांगायचं आहे, जेणेकरून शारीरिक चाचणीला आवश्यक गुण किती असू शकतात तर त्याचा आपण एस्टिमेट एक काढूया आणि त्या बाबतीत व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करूया नक्कीच. तर अशा पद्धतीने सगळी इन्फॉर्मेशन होती यावर. आपण बघितलं की अमरावतीचं जे आहे, अमरावतीचं शेड्यूल आलेलं आहे पूर्ण. त्यानंतर नाशिकचं जे आहे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन शेड्यूल आलेलं आहे. पण अजूनही आपले जवळपास 9 वनवृत्ताचे निकाल जे आहेत ते बाकी आहे. निकाल म्हणतोय आपलं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनची लिस्ट आणि शेड्यूल बाकी आहे, तर ते सुद्धा लवकरच येईल. नागपूर बाकी आहे, चंद्रपूर, गडचिरोली बाकी आहे, यवतमाळसुद्धा बाकी आहे, त्यानंतर औरंगाबाद म्हणजे छत्रपती संभाजीनगर, त्यानंतर धुळे, पुणे, ठाणे आणि शेवटचं जे वनवृत्त आहे ते म्हणजे कोल्हापूर. तर एवढे वनवृत्त आपले बाकी आहेत आणि सर्वेअरसाठीचे सुद्धा 9 वनवृत्त बाकी आहेत. फक्त गडचिरोली आणि अमरावती हे 2 टाईमटेबल आलेले आहेत. बाकीच्या वनवृत्तांचा बाकी तो जसा येईल तसा आपले यूट्यूब चॅनल देखील प्रसिद्ध केला जाईल. त्यामुळे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा. चला भेटूया अशाच नवीन इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसह पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. All the best.